पाचव्या मजल्यावर तुमचा व्ह्यू. आणि गाईज आपल्या
आपण पोहोचलेलो आहोत आणि एकदा गाईज इथला तुम्ही व्ह्यू बघा किती झक्कास असा आहे तर.
आणि बघू शकता गाईज तुम्ही व्ह्यू.
जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश गाईस. माझं नाव Darshan Chaudhari, पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर गाईज आपण परत वन्स मोर घेतलेला आहे. मागील म्हणजे गावाकडं तर आम्हाला ते कंटिन्यू ब्लॉग व्हिडिओ कोणत्या तरी टॉपिकमध्ये टाकत होतो. मग ते आपल्या रावेर गावाशी रिलेटेड असो का नंतर काही सण वगैरे असते त्या अशा रिलेटेड काही असतो, पण कंटिन्यू ब्लॉग व्हिडिओ टाकतच असायचो काहीतरी टॉपिक्स वगैरे कंटेंट वगैरे शोधून. पण जेव्हापासून काही रावेरपासून पुण्याला आलो तेव्हापासून म्हणजे ब्लॉगिंग आपली सध्या बंदच झाली होती. तुम्ही पण ऑब्झर्व केलं असेल, खूप दिवसापासून आपले ब्लॉग्स येत नव्हते. त्यामुळे मला भरपूर जणांचे काही मेसेज आले की आता दादा ब्लॉग्स का येत नाही आहे, काय रिझन आहे काय नाही. सो काहीतरी रिझन्स होता आणि त्यानंतर आपण टाटा कंपनीत जॉबला तेव्हापासून लागलो, तेव्हापासून म्हणजे बंदच झालं, कारण पावसाळा चालू होता आणि पावसाळ्यामुळे आपल्याला बाहेरसुद्धा निघता येत नव्हतं, म्हणजे कंटिन्यू तर पाऊसच राहायचा त्यामुळे. आणि आपली कॅमेरा क्वालिटीसुद्धा खूप डिक्रीज झालेली होती. त्यामुळे म्हटलं चला आता काहीतरी थोड्या दिवसानंतर काहीतरी इम्प्रूव्हमेंट करूया. सो मला आता सांगा गाईज तुम्ही की आपली कॅमेरा क्वालिटी कशा प्रकारे दिसते. तर बाकी आता तुम्हाला छान छान असं कंटेंट वगैरे आपल्या पुण्याचे बघायला मिळतील. सो आजच्या ब्लॉगचे व्हिडिओ तुम्ही थंबनेलमध्ये बघितला असणार की आपण राहतो तर चिंतामणी चौकात पुणे येथे आणि आपल्या जस्ट पुढे आहे निगडी. आणि निगडीकडे गाईज दिवाळी फेस्टिवल निमित्त इतकं छान असं डेकोरेशन केलेलं आहे की दुरून दुरून लोक तिथे येतात आणि फोटोशूट करताय, व्हिडिओ करताय. सो चला आपण सुद्धा आज जाणार आहोत तिथं आणि बघूयात कशा प्रकारे तिथं डेकोरेशन केलेलं आहे. आणि उमेद करतो तुम्हाला आजचा आपला हा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडेल. आवडल्यास प्लीज व्हिडिओला गाईज लाईक, शेअर आणि चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो
आणि आता ना गाईज झालेले आहेत 7 आणि 7 वाजल्यापासून आता फटाके फुटायला सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा किती सिंपल अशी लाइटिंग टाकलेली आहे. आणि गाईज हा पाचव्या मजल्यावरतून तुम्ही व्ह्यू बघू शकता. कंटिन्यू डायरेक्ट इतका आवाज चाललाय, इतका आवाज चाललाय, बंद होत नाही पण. पाचव्या मजल्यावर तुमचा व्ह्यू. आणि गाईज आपल्या कॉलनीतला व्ह्यू बघा किती भारी येतं.
हे आहे गाईज चिंतामणी चौक. सो आपण आता निघालेलो आहोत गाईज निगडी येथे जायला. आणि हो, तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा द्यायच्या तर विसरूनच गेलो. सो तुम्हाला आपला Darshan Chaudhari vlog चॅनल कडून गाईज दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर गाईज इकडं संध्याकाळच्या वेळेस इतकी गर्दी असते ना खतरनाक, पण दिवाळीमुळे सध्या आपल्या गावाकडचे लोक दिवाळी बनवायला गावी गेलेले आहे. सो त्यामुळे भरपूर असं पुण्याचे रस्ते एकदम असं खाली झालेले आहेत, एकदम असं मोकळं मोकळं वाटते, सरळ सरळ असं. सो फायनली काय आपण पोहोचलेलो आहोत आणि एकदा गाईज इथला तुम्ही व्ह्यू बघा किती झक्कास असा आहे तर. आणि बघू शकता गाईज तुम्ही व्ह्यू, लिटरली इतकं भारी वाटते ना, जितकं गाईज तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये वाटत नसणार तितकं रिअल वाटते. सो चला आता आपण तिकडच्या साईडला जाऊ आणि तिथं काय थोडा फोटोशूट वगैरे करू. आणि हे बघू शकता गाईज तुम्ही किती क्रेज आहे तर खतरनाक, किती दुरून दुरून लोक आलेले तिथं फोटो काढायला. ब्रिज भवन तिथं तर पूर्ण लाइटिंग आहे अशा प्रकारे. आणि हे वरती बघा तुम्ही किती भारी दिसते तर. आणि लिटरली तुम्ही बघू शकता गाईज, जो पण जातोय ना तो बघा शूटच करतोय, जो पण जातो तो शूट करतोय. डायरेक्ट गाड्या जाणार त्यांचा वेग डायरेक्ट कमी होऊन जातो गाड्यांचा, आणि गाड्यांचा वेग कमी करून तो शूट करतायत सगळेजण. बघा इथून व्ह्यू किती भारी दिसतोय.
सो अशा प्रकारचं काही दृश्य होतं. सो हे ब्रिज भवन आहे. उमेद करतो काय तुम्हाला आपला आजचा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करा. विसरू नका. भेटूया आपण अशा नवीन ब्लॉग व्हिडिओ. जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय हर महादेव.